खराडी इथल्या कथित रेव पार्टी प्रकरणी आता मोठा ट्विस्ट आलाय. कोर्टात घडलेल्या घटनांमुळे पुणे पोलिसांच्या भूमिकेवर काही प्रश्न उपस्थित राहिलेत. khewalkar यांची अटक, त्यापूर्वी आणि त्यानंतर घडलेल्या घटनांचे कोन जर आपण जोडून बघितले तर त्यातनं काही गोष्टींवरती प्रश्न उभे राहत आहेत. सुरुवात करूया नेमकं काय काय घडले. 26 जुलैला khewalkar यांना अटक झाली. 27ला रविवारी कोर्टात हजर केलं आणि 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. त्यानंतर काल पुन्हा हजर केलं, तिथे पोलिसांनी दिलेली माहिती काहीशी विस्कळीत वाटली. आता आरोपींची नावं बघूया, क्रम बघूया. मी हे तुम्हाला पुन्हा यासाठी सांगते कारण हेच आपल्याला पुढे उपयोगात येणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पहिल्या नंबरचे आरोपी आहेत डॉक्टर pranjal khewalkar, 2 नंबरचे आरोपी आहेत निखिल जेठानंद पोपटाणी, 3 नंबरचे आरोपी आहेत समीर सय्यद, 4 नंबरचे आरोपी आहेत सचिन बोंबे, 5 नंबरचे आरोपी आहेत श्रीपाद यादव, 6 नंबरचे आरोपी आहे ईशा सिंग आणि 7 नंबरचे आरोपी आहे प्राची गोपाल शर्मा. आता मुद्दा पहिला असा आहे की पुणे पोलिसांनी न्यायालयात केलेली मागणी. आता ही मागणी काय आहे तर काल पुणे पोलिसांचे जे तपास अधिकारी होते त्यांचं असं म्हणणं होतं, त्यांनी न्यायालयात असं सांगितलं की जे पुरुष आरोपी आहेत म्हणजे जे पहिल्या 5 नंबरचे आरोपी आहेत त्या 5ही जणांना पोलीस कोठडी द्या आणि ज्या महिला आरोपी आहेत त्यांना मात्र न्यायालयीन कोठडी द्या, त्यांना पोलीस कोठडीची गरज नाही. पण गोष्ट अशी आहे खरी की जी महिला आरोपी आहे जिचं नाव ईशा सिंग आहे तिच्या लाल रंगाच्या पर्समध्ये प्रत्यक्षात कोकेन आढळले. म्हणजे जिच्याकडे आढळले तिच्याकडे चौकशी करायची नाही तर इतरांकडे चौकशी करायची असं पोलिसांना का वाटतंय हेच खरं तर कोड आहे. आता दुसरा नंबरचा मुद्दा तो म्हणजे महिलेला प्लांट केलं. खरं तर प्रांजल खेवलकरांची बाजू जे मांडतायत वकील विजयसिंह ठोंबरे यांनी काल एक युक्तिवाद केला आणि तो खूप इंटरेस्टिंग ठरला. त्यांचं असं म्हणणं होतं की या जर 2 महिला आरोपींकडे अंमली पदार्थ सापडलेले आहेत तर मग khewalkar यांची पोलीस कोठडी पोलीस मागतायत आणि ज्यांच्याकडे पदार्थ सापडलेत त्यांना मात्र न्यायालयीन कोठडी देत आहेत. म्हणजे ईशा सिंगच्या पर्समध्ये सिगरेटच्या रिकाम्या पाकिटामध्ये कोकेन सापडलं तर त्याच ईशा सिंगला प्लांट करण्यात आलेला आहे अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो आरोपीच्या वकिलांनी केलेला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे जर पोलीस याला सामील नाही तर मग या महिलांसाठी ते न्यायालयीन कोठडी का देत आहेत, या महिलांची ते चौकशी का करू इच्छित नाही याचं उत्तर मिळायला हवं. आता यातला तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा, हा मुद्दा असा आहे की या आरोपींनी ते जिथे सापडले खराडीमधल्या स्टेबर्ड नावाच्या एका घरामध्ये, विलामध्ये जे काही आहे ते Airbnb, पण तिथे त्यांनी आधी एका हॉटेलमध्ये पार्टी केली होती आणि त्या हॉटेलची वेळ मिळालेल्या माहितीनुसार साधारणपणे ते रात्री 3पर्यंत उघडं असतं. पण त्याच दिवशी पोलिसांनी ते हॉटेल 1 वाजता बंद करायला सांगितलं. मग ही रेड तर प्लांट नव्हती, पोलिसांना अचानक माहिती मिळालेली होती. मग हा योगायोग म्हणायचा का, हा खरं तर प्रश्न आहे. ते जे काही हॉटेल, बार, लाऊंज जे काही होतं ते लवकर बंद झालं नसतं किंवा बंद केलं नसतं तर संशयित हाऊस पार्टी झाली नसती का, आणि त्यासाठी काही विशेष योजना होती का, हा सुद्धा प्रश्न आहे. चौथा मुद्दा, कोर्टातली माहिती चुकली, जबाबदार कोण?
आता या सगळ्यामधला हा सगळ्यात धक्कादायक मुद्दा आहे. पुणे पोलिसांकडून एक मोठी चूक झाली आहे, ती म्हणजे न्यायालयामध्ये pranjal khewalkar यांच्यावरती आधी गुन्हे दाखल असल्याचं त्यांनी सांगितलं. इतकंच नाही तर रिमांडमध्ये जी पोलिसांनी रिमांड दिली त्याच्यामध्ये सुद्धा आरोपी क्रमांक 1 जे pranjal khewalkar आहे आणि आरोपी क्रमांक 5 श्रीपाद यादव आहे यांच्या नावावरती गुन्हे आधीपासून दाखल आहेत असं पोलिसांनी न्यायालयामध्ये सांगितलं. प्रत्यक्षामध्ये आरोपी क्रमांक 1 असलेले खेवलकर नाही तर 2 नंबरचे आरोपी जे आहेत निखिल पोपटानी आणि त्यांनी सांगितलेला 5 नंबरचा आरोपी श्रीपाद यादव या दोघांवरती गुन्हे दाखल आहेत. तर pranjal khewalkar यांची कुठलीही क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही. आता पोलीस म्हणतात ही टायपिंग मिस्टेक होती, पण अर्थात ही टायपिंग मिस्टेक म्हणून सोडून द्यावी का, इतकी साधी बाब अजिबात नाही. पाचवा मुद्दा म्हणजे कनेक्शन समोर आणण्यामध्ये अपयश आलंय. कोर्टामध्ये पुणे पोलीस असं म्हणाले की या आरोपी जास्त व्यवस्थित माहिती देत नाहीयेत, सहकार्य करत नाहीये, त्यांची अधिक चौकशी करायची आहे म्हणून आम्हाला यांची रिमांड पुन्हा मिळावी. कोर्टाने ते ऐकलं, 2 दिवसाची रिमांड दिली आणि त्या 2 ज्या महिला आरोपी आहेत त्यांना न्यायालयीन कोठडी दिली. पण ह्याच्यामधली गोष्ट अशी आहे की हे आरोपी नेमके कुठे भेटले, यांचं एकमेकांशी कनेक्शन काय, संबंध काय, या हिंदी भाषिक ज्या कोणी 2 महिला आहेत त्या कुठल्या कनेक्शनमधून सहभागी झाल्या, हे दाखवण्यामध्ये पोलिसांना पूर्णपणे अपयश आलेलं आहे. 2 दिवसाच्या चौकशीनंतर सुद्धा त्यांच्या तपासावरती अनेक प्रश्न आहेत आणि म्हणूनच आपण याबद्दल बोलतोय. या सगळ्या प्रकरणाची एक दुसरी बाजू सुद्धा आहे. म्हणजे बघा बरं का, हॉटेल तेच, तारीख मात्र वेगळी, कारण मे आणि एप्रिलमध्ये सुद्धा याच हॉटेलमध्ये पार्टी रंगली होती. एप्रिल महिन्यामध्ये 6 लोकांसाठी 3 रूम बुक करण्यात आल्या आणि मे महिन्यामध्ये 2 व्यक्तींसाठी 2 रूम बुक करण्यात आल्या. या दोन्ही महिन्यामध्ये स्टेबर्डमध्येच हाऊस पार्टी झाली. आता त्याची चौकशी होणार आहे. मात्र या पार्टीत कोण कोण सहभागी होतं, कुठून आले होते, अंमली पदार्थ कुठून आणले गेले याची सुद्धा चौकशी होणार आहे आणि हा सुद्धा खरं तर प्रश्न आहे. बरं, या सगळ्यामध्ये पुणे पोलिसांनी अजून एक व्यक्तीचं नाव घेतलंय, ते म्हणजे राहुल. आता हा राहुल कोण, तर त्यांचं असं म्हणणं आहे की तिथे हुक्का लावणं किंवा हुक्क्याचं जे पॉट वगैरे भरणं आहे हे सगळं काम हा राहुल करत होता. मात्र प्रत्यक्षात आम्ही धाड टाकल्यानंतर हा राहुल पळून जाण्यात यशस्वी झाला. कसा पळाला, काय पळाला माहिती नाही, पण हा राहुल नेमका कोण आहे आणि हा किती महत्त्वाचा दुवा आहे, तोच हे सगळं ऑर्गनाईज करतो का, त्याच्याच माध्यमातून हे भेटले का, आणि ही व्यक्तिरेखा नेमकी आहे कोण, याचं जर नाव पोलिसांना माहिती आहे, हे जर सगळं आयडेंटिफाय झालंय तर तो अजून सापडलेला का नाही. त्यामुळे अनेक प्रश्न आता उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांनी खरं तर पोलिसांनी न्यायालयामध्ये ठाम भूमिका घेण्याची गरज आहे. या प्रकरणाला जर कुठलाही राजकीय वास नाही किंवा त्याच्यावरती पोलिसांवरती कुठलंही राजकीय प्रेशर नाही हे सिद्ध करायचं असेल तर पुणे पोलिसांचा कस लागणार आहे यात शंका नाही. या सगळ्या मुद्द्यांबाबत काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.